आंब्याच्या कैऱ्या पण झाल्या तयार आता.
अरे हां, आम्हाला ते बाजूच्या आईने दिलं नाही. मी आता ह्याच्यामध्ये मस्त आंबा घालून बनवणार आहे.
करणार आहे का?
खूप भारी होणार आहे. गावाकडची मच्छी आणि आंब्यासोबत.
एक नंबर.
खवलं खूप असतात ना ना,
तरी काढलीस ना तू?
काढली तरी पण ते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळीच आम्ही गावी आलो, प्रवास झाला आणि ज्या दिवशी प्रवास करून गावी येतो त्या दिवशी थोडासा आराम केला की बरं वाटतं. तर दुपारी जेवण करून आम्ही थोडा आराम पण केला आणि आता संध्याकाळची वेळ आहे. तर आमच्या गावामध्ये दररोज मासेवाले येते मासे विकायला, कारण आमच्याकडे केळशी हे बाजारपेठ आहे, तिथे मासेमारी करणारी मंडळी आहेत. तर जेव्हा मासेमारी जास्त होते तर सध्या कोलीम, जवळा, मांदेली वगैरे आहे ते येतात. तर आज मांदेली आलेली, आम्ही ती मासे खरेदी पण केले. तर गावाकडे आल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला एक रेसिपीचा व्हिडिओ शेअर करायचा आहे म्हणून म्हटलं करूया. आणि आमचं फेवरेट ठिकाण आहे घराच्या मागे आमचं परसात, जिकडे छान आम्ही मासे वगैरे बनवत असतो. तर तुम्हाला ती आज एक recipe व्हिडिओ बघायला मिळणार आहे. दुपारची वेळ, प्रज्ञू आम्ही सगळेजण आज दुपारची रेस्ट केला. प्रज्ञू आत्ता जस्ट उठतोय आणि तो उठल्यानंतर मग आम्ही संध्याकाळी शेतावर पण जाणार आहोत. त्याच्या अगोदर recipe करूया. वरच्या तयारीला लागले ते तुम्हाला दाखवतो. गावाकडचा नजारा दुपारच्या वेळी शांत एकदम मस्त वाटतंय, रिलॅक्स. आज एकदम आराम केला आम्ही. प्रज्ञाने इकडे झोपाळा बांधलाय. प्रज्ञू कुठे गेला काय माहिती, झोपतोय. उठला बाबा, आताच उठला इकडे. अरे हा लोळत लोळत गेला की काय? इकडे गेलास तू लोळत? हा इकडे लोळत झाला काय करतोय मी? इकडे घेतलीत मासे, ताजे ताजे मासे, मांदेली घेतलीत मांदेली.
गावाकडची ताजे ताजे मांदेली.
आणि गावाला मांदेली एकदम फ्रेश मासे, फ्रेश एकदम, कारण की त्याला खूप सारी खवलं असतात.
हम्म.
ताजी मच्छीचं हे लक्षण आहे.
हम्म.
प्रज्ञ तुला पाहिजे ना फिशी?
फ्राय खाणार आहेस की अशी का रस्सा खाणार आहेस?
रस्सा आणि फ्राय दोन्ही.
फिश खाणार ना? भाकरीशी खाणार? हां, भातूशी खाणार.
एवढी अशी मांदेली घेतली, ती कितीची असतील सांगा? कितीची मांदेली असतील सांगा ही?
ताजी ताजी मांदेली, पन्नास रुपयाचा वाटा.
ताजी ताजी मांदेली पन्नास रुपयाचा वाटा. हा गावाला पन्नास रुपयापासून वाटा, वीसपासून मिळतो.
वीस पासून पण मिळतं.
हां, पण मुंबई घरी कोण आला तर पन्नासची शंभरची अशी घेतो.
पन्नास.
तर आम्हाला ती गराबच झाली आणि दररोज येते machhi, त्यामुळे एवढी जास्त पण कोण घेत नाही.
हां.
एक दिवसापुरती पुरतील अशी घेतात. आणि उद्याला पण येणारच आहे काहीतरी. आंब्याच्या कैऱ्या पण झाल्या तयार आता.
अरे हां, आम्हाला ते बाजूच्या आईने दिलं नाही. मी आता ह्याच्यामध्ये मस्त आंबा घालून बनवणार आहे.
करणार आहे का?
खूप भारी होणार आहे. गावाकडची मच्छी आणि आंब्यासोबत एक नंबर, खरंच खूप.
एक नंबर बेत. जवळ्यामध्ये आम्हाला वाटलं जवळा येईल की आज, पण जवळा ती काय बोलली दररोज जवळा सांगतोय, लोक कंटाळले खाऊन.
हां, जवळ दररोज जवळ येतं.
तर मग आज मांदेली आणली तिने.
काटेरी माशी ही, हिला बोलतात खकरी, पण ही चवीला जास्त चांगली.
ककरी चवीला भारी असते.
काटे असतात पण खायला खूप चव असते.
हम्म, एक नंबर. भा ह्याची भाजून पण चांगलं लागते ते.
भाजून मला पण तेच आता आठवण आलेली, भाजून तर एक नंबर लागते मच्छी.
हा
हा ढोमा मासा याला बोलतात.
डोमा मिक्स मच्छी असते, जास्त मांदेलीच आहे.
छोटा मिक्स असते, मिक्स. टाका ह्याच्यात. थोडं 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 थोडं. खवलं खूप असतात ना ना,
तरी काढलीस ना तू.
काढली तरी पण ते निघत असतात.
खोकी म्हातारा किती खोकतो रे.
टाका अजून.
हवा गेली तो तोंडात मध्ये का रात्री तुझी गाडीत तरी काच बंद केलेली ना. पॉपकॉर्न खाल्लेस काय तू?
पाणी टाका ह्याच्यात. तेवढं पाणी काय पुरणार आहे
बाहेर पण जात.
फिरायला?
म्याव ना आपले आपले म्याव आता तिने पिल्ल्या घातली, ती दुसरी घरी तिकडे खालच्या घरी गेले.
कुठे आहे भेटलीच नाही.
सकाळी दिसली ती, दर्शन दिलं ना तिने म्यावनी.
हम्म.
संध्याकाळी येईल ते आता, मच्छी आणली ना, बरोबर येईल ते.
दुसरावाला व्हाईटवाला पण कुठे गायब झालाय ना?
येतो तो, येऊन जातो तो.
तर हिच्याकडे आहे, आपल्या गुलाबाईकडे आहे पुरले.
हम्म हम्म अजून पिल्ले घातलेत, दोन पिल्ले घातलेत.
हा
त्यांना नेऊन जाऊया का मुंबईला पिल्लाला
पुण्याला. हा
दोन. ते बघा आमच्या ही दारची भाजी आहे ना, तिला मस्त बिया झाल्या, ते बिया काढून ठेवायला पाहिजे. या या येवा ते
जेवढी मोठी झाली.
मग
हा
हे काय
हम्म
हे घे.
शेपटा करतो बघ कसा.
उठू कशी मी?
असं लहानपणी आम्ही पण पाठवायचं ना. एक गोली की पोली
चला आता चूल पेटवूया पटापटा.
खलासी बॉय ए
संध्याकाळी संध्याकाळ झाली, आपल्याला जायचंय ना, तुला वयालीत बघायला जायचंय ना, हा मग पटकन पटकन आवरूया, मच्छी बनवूया संध्याकाळला.
कुठं? चार वाजले. तू बोलत होतीस बा पाच वाजता जायचा,
मग आता काय तू झोपलास तो,
मग आता चार वाजले.
आता पटापट मी इस्त पेटवते आणि मच्छी घालूया. तू काय खाणार आहेस? फ्राय खाणार आहेस की भाजलेला खाणार आहेस की रस्सा खाणार आहेस की तू काय खाणार आहेस?
काय नाही खाणार, रस पिणार.
रस पिणार.
रस.
यावर्षी पावसाळ्यामध्ये अळंबी इथे एवढी गावात आमच्या घराच्या पाठीमागे सापडलेली, लोकांना शोधून शोधून सापडत नाही. इस्तो पेटवते इस्तो.
पप्पा,
तिकडे बांधतो आणि इथे आपल्याला घालायचं मच्छी.
मम्मी, परत आला.
पदो हे पदो गावाला बिस्किट खायला. कढई ठेवले, आपण घालणार आहोत मच्छीचं कालवण. त्यासाठी तयारी केली आहे वर्षाने. तेल आणि इकडे खास करून भरपूर साऱ्या इकडे लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कांदा आहे.
हम्म, हे बघ कांदा घेतला.
हे मेन साहित्य लागतं.
हो,
गावच्या ठिकाणी ना वाटण वगैरे न करता अशा प्रकारचे आम्ही मच्छीचं कालवण घालतो.
न करता मसाला
मसाल्यामध्ये कमाल आहे. मसाला आपला एकदम छान बेस्ट आहे मच्छीसाठी, नॉनव्हेजसाठी वगैरे.
बेस्ट आहे.
जो कोकणी मसाला म्हणून तुम्ही खरेदी करता ह्याच्यामध्ये घट्टपणा येतो. आणि आमच्या गावाकडे पूर्वीपासून आम्ही अशा प्रकारची मच्छी असेच घालत आलो होतो आणि एवढी टेस्ट भारी लागते नक्की विचारू नका.
हो,
त्याच पद्धतीने घालणार आहोत. आणि काही काही मच्छी असते ती वाटण करून घालायला लागते, काही काही मच्छी असते विना वाटणाची घालायला लागते.
बिना वाटणे कैरी घेऊन येते.
तर कैरी घेऊन या, आंब्याची कैरी,
ही बघा गावाकडची कैरी आल्याला एक खाल्ला पण मिठासोबत.
कैरी गावाकडची हा मस्त दादा, मोठे मोठे कैऱ्या व्हायला लागल्यात.
थोडे छोटे करते तुकडे, म्हणजे मस्त आंबट पण छान.
हम्म, आंबट मस्त लागते.
सगळं गावाकडचे
ते खजवल खजवलमध्ये जवळ्यामध्ये मस्त लागतात.
खूप लोक.
करवंद पण झाले असले आता,
हो झाले ना, आता नाही होणार करवंद, थोडा वेळ जाईल.
फुलला लागले.
मे महिन्यात येतात ना, म्हणजे ते
हम्म. नाही झालेच बोलतात लोक, काय खायतात ना अगोदर.
आपले व्हिडिओ बघून गावच्या लोकांना खरोखर आठवण येईल.
गावची आठवण आहे. आपण नागपूरला गेलो किती कमेंट झाले आता गावाला जा गावाला जा. भरपूर दिवस गावचे व्हिडिओ मिस करतोय.
हो,
आम्हाला यायला आवडतं पण यावेळेस कामं खूप होती. शॉप सुरू केलं आपण पनवेलमध्ये.
शॉपचं चालू वगैरे झालं त्याच्यामुळे यायला मिळालं नाही.
हम्म. आणि शॉपचा व्हिडिओ पण नाही करायला भेटला आपल्याला, एवढं गडबड होती.
लसूण बघा मस्त करपवले तेलामध्ये आणि कांदा
लसूण कळलंय, तेल चांगलं. हम्म. कांदा. कोण आले कोण आले?
थोडी हळद वगैरे.
हळद वगैरे घे.
मच्छीमध्ये हळद थोडी बऱ्यापैकी घाला.
हा, हळद बऱ्यापैकी लागते. हा मसाला आपला
मसाला आपला तिखट,
तिखट
मीठ
मीठ घालायचं सोबत अंदाजाने. आणि हे सगळं असं कालवून घेऊन फोडणी मस्त होते. कांदा आणि लसूणचीच फोडणी असते एकदम भारी. कांदा बऱ्यापैकी घ्यायचा, लसूण पण बऱ्यापैकी जास्त घ्यायची. हां,
मिक्स करते.
ते बघा आता मस्त शेल बेल जास्त करून मांदेलीच आहे, पण अजून दोन तीन अशी मच्छी एकदम मिक्स पण असतात ते.
चव गावच्या पाण्याची.
हम्म. दररोज मच्छी येते गावात, दररोज मच्छी खातात लोक. हा,
हो ना,
लहानपणापासून गावाला लहानाचे मोठे झालं
त्याच्यामुळे आम्हाला पण ती सवय आहे माझी.
सवय आहे. चला मस्तपैकी घातले फोडणी, जास्त पण पाणी नाही आणि घटघट असं होईल मस्त. ते जेव्हा शिजेल तेव्हा चांगला व्यवस्थित त्यामध्ये मसाला मिक्स होईल आणि छानपैकी आपलं असं ग्रेव्ही तयार होणार आहे. कलर नंतर येईल ना तर्रीवरती.
हो हो,
निकारे झालेत काय?
झाले. हे आता मी एक भाजते ह्याच्यावरती, निखाऱ्यावरती.
हम्म. भाजून पण मच्छी चांगली लागते.
हम्म.
वरती रटा रटा शिजतोय. लहान असताना अशी खूप मच्छी भाजून खाल्लेली आहे. तुम्ही खाल्लीत का नक्की कमेंट करून सांगा. गावाला खूप प्रमाणात मच्छी पूर्वी पण यायची. आम्ही लहानाचे मोठे गावी जात आहे. त्यावेळेस असे जेव्हा वाटा होतो ना त्यावेळेस घरातली माणसं बोलतात की एक भाजायला दे आमच्या बाबूला, <laughs> भाजायला दे, असं दोन तीन असे भाजायच्या निमित्ताने खायचे. मग त्याचे भाजून पण खायचे. त्याला वरती आता भाजून झालं ना करून मीठ लावायचं असं आणि ते खायचं. मजा आहे कोकणातल्या गावीच फक्त बघायला मिळते आणि खूप मजा येते गावी. झालं जास्त भाजून नाही सुकाट होते त्याचा. मस्त निकडांगला एकदम.
मीठ मीठ लावू.
मीठ भरून टाकायचं सगळं.
प्रज्ञा घे भाजलेली मच्छी खायला ये.
मला नको.
बघ तर खाऊन.
खाऊन तर बघ, कधी खाल्लास काय कधी?
नको.
मस्त ना.
मस्त लागते हो.
मच्छी खाण्याची पण टेक्निक असते, सगळ्यांना नाही जमत.
हे तिला पण दे.
भाजलेल्या मच्छीचा फ्लेवर पण वेगळा येतो. हे मच्छी कालवणात वेगळी लागते आणि भाजून वेगळी लागते.
मस्त झालं एकदम. आंब्याचा आंबटपणा मस्त छान उतरला याच्यामध्ये. ते मीठ टेस्ट केलं मी, बरोबर पडले का. खूप छान झाला रस्सा भाकरीसोबत, भातासोबत. एक घास सरस.
गरम गरम ताजी मच्छी चुलीत भाजून खायची मजा वेगळी. कालवण घातलं तेव्हा आणि आता बघा किती घट्ट पण आलाय ना. ही कमाल आहे पाण्यातली. इकडे गावाकडचं पाणी थोडं जड असतं, हेवी असतं, त्याच्यामुळे टेस्ट पण त्याला येते आणि घट्ट पण बनतं. हेच कालवण जर असेच ह्याच मसाल्यामध्ये आपण शहरात बनवतो ना तेव्हा नाही बनत असं, कारण ते पाण्यात फरक असतो. आता इकडे बघा झाल्यावर मस्त मीठ वगैरे घातलंय, बंद करून ठेवा आणि मस्त तिबुल तिबुल झालेलं आहे कालवण रेडी.
हो.
आमचा संध्याकाळचा बेत असणार आहे. आता आम्ही आलो शेतावरती. त्याच्या अगोदर गावातून थोडंसं आमचे नातेवाईक काकी वगैरे आहेत त्यांच्याकडे जाऊ, त्यांना भेटू, खाऊ वगैरे त्यांना दिवशी जरा जरा नंतर आम्ही शेतावर वगैरे जाऊ आणि फेरफटका मारणार. प्रज्ञेचं पाटील सकाळ सकाळ बोलते कधी जा कधी जा, चल चल कधी चल चल चल.
हम्म.
खाऊ आणले भरपूर सारा खाऊ खायचा दोन दिवसासाठी. त्याला जाऊया आपण आता शेतात.
शेतात.
शेतात जायचं जरा,
चला फिरून येऊया, राऊंड मारून येते जरा खाली.
जाऊया जरा गावात ना.
हम्म.
आमचे काके आहेत खाली तिकडे जाऊया. धाकटे सध्या तिकडेच आहे, म्हणजे आमचे मंजुरी गेले मुंबईला. कोण नाही आमचे सगळे, बहुतेक लोक सगळे मुंबईला असतील. खाली शेतावर जाऊ आणि जरा फिरू,
हम्म. हम्म. चल.
बघूया खाली कुठे जर बंदरात बिंदरात पकडली रेंज तर.
इकडे पण घरं बंद, इकडे पण घरं बंद, इकडे पण घरं बंद, बहुतेक घरं बंदच आहेत, सगळी बंद आहेत. सणासुदीला फक्त लोक येतात.
आई काय करताय?
अगं बाई, मुंबई काय नाही अगं पाठी घेऊन आला बाबा.
आई बरे आहे ना?
हो बाबा,
झाली पाठी भरून?
तब्येत पाणी काय बोलते?
बऱ्या बोलून झाली, पण आणाय पण होता तिघे चौघा जण होती. हा मला सकाळी बाग तू पाच वाजता आला.
हो नाही, सात वाजता आलो, लेट झाली गाडी, म्हणजे गाडी फिरत फिरत आली आंबोलीत वगैरे.
पाच वाजता गाडी आली बेगन.
हो
बरे ना बाबू, तू आला सांगती ह्याच्याला.
<laughs> त्याला घेऊन आलो, सुट्टी आहे ना. सलाम भाई जिंदाबाद. सलाम भाई आहे कुठं सध्या? होडी रेग्युलर? किती टायमिंग काय?
टाइम नाही, टेबल नाही काय, कधी पण यायला कधी पण जायचं.
टाइम टेबल काय नाही, कधी पण या कधी पण जावा. मग टाइम पाहिजे, टाइम पाहिजे, टाइम टाइम पाहिजे आणि का. गावाकडे काटवाडे असे बघायला भेटत नाही, रेअर आहेत, एखाद दुसरा बघायला मिळेल फक्त. जुना या ठिकाणी काटवाडा असतो तो अजून यावर्षी पण आहे. खाली अशा शेणपुड्याचे कोरलेले असतात. चला मी चाललोय चालत चालत तसं आमच्या शेताकडे, आमचं मूळ घर आहे तिथे. घरी बाप्पाचं दर्शन घेतलं देवबाप्पाचं. आणि गणपतीच्या टायमाचा माहोल वेगळा असतो, ह्या टायमाचा वेगळा माहोल.
ही घर
घरं किती झाली बघ इकडे, पूर्ण पॅक झाला आहे इकडचं.
गाडी चालू आहे ना?
गाडी चालू आहे, सकाळी चेक करून बघितले. तर तुला रस्ता माहिती आहे शेतात जायचा कसा? सरळ जायचा.
हा गार्डन नाही.
आता कैऱ्या आंबे झालेत बघायला या.
कुठे कुठं?
आमचे मोठे बाबा बरे आहेत ना?
दगड उरलं उरलं होतं तुमचं दगड, तुमचं काय घरात घराचं घराच्या कामाचं दगड उरलं होतं इकडं?
हा काय
नाही ना,
नाही, इकडं नव्हतं, इकडं नव्हतं उरले काय?
माहिती नाही.
नाही ना.
नाही,
नाही नाही. हो हो.
मोठे बाबा भेटले तिकडे आम्हाला. कैऱ्या बघा, ह्या हापूस आंबे बघा केवढे झालेत. पुढच्या दीड दोन महिन्यात रेडी होतील. रत्नागिरी हापूस, आपला कोकणचा रत्नागिरी हापूस आंबा रेडी होतोय. रस्त्याला खूप सारी झाडं आहेत कलमाचे. ओरिजिनल गावाकडचा पाठवणार आहोत यावर्षी. लेट आहे थोडा आंबा, पावसाळ्यातले नजर किती भारी वाटतात ना. आणि हे आहेत ना कौल, कौल बोलतात त्याला, कौलाचे पुढे भाजवण करायला लागतात.
कौल.
साखरीचा रस्ता आज नाही ना, उद्या साखरीला जाऊ आम्ही. असं गावात जातो रस्ता खाली, आणि हा रस्ता आमचा शेताला जातो. तुम्हाला सगळ्यांना पाठ आहे आता रस्ता बिस्ता आमचा, हा सगळ्यांना माहिती असेल.
हम्म हम्म. सगळं माहिती आहे.
जो पहिल्यांदा बघत असेल त्यांना नाही फक्त माहिती, बाकी सगळ्यांना सगळं माहिती आहे आता सगळ्यांना तुम्हाला कुठे काय आहे, आमचं शेत पिक कुठे आहे.
फक्त आम्ही हम्म.
पण तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर ह्या गोष्टी बघायला पण चांगल्या वाटत असतील. आणि गावाकडे सध्या मोहर कलमी आंबे लागलेत, कोवळा कोवळा मोहर बघून घ्या.
काय काय आंबे लेट पण आहेत. आता हा मोहर असतो, त्याला कैरी धरणार, बाकीचे गळणार. ते कैरी खूप धरते, सगळीच राहत नाही, अर्धी गळते. त्यातल्या नंतर हापूस आंबे तयार होतात. एक दोन तीन महिन्याचा काळ असतो पूर्ण. आपल्याला या साईडला छोट्या छोट्या कैऱ्या झाल्यात. हे प्रज्ञो, ही पप्पाची शाळा आहे. ही पप्पाची शाळा, इकडे पप्पा शिकला. मग मग पाणी आहे काय? मथुर पाणी असेल ना एकदम. चला जाऊया शेताकडं.
चल
पावसाळ्यात तर पूर्ण हिरवा गार परिसर असतो इकडे. रस्त्याला पूर्ण गवत वगैरे. इथून आपण आपल्या शेतावर जातो नाचणीमध्ये काकडी वगैरे काढायला. हे सगळे भाजवण्याची तयारी. पुढे त्या साईडला बघा, पुढे गवत बघ किती वाढलाय. हा गवत आता वाढतो ना, तो नंतर मोठा होतो. तो पक्षी टिटवी बघ, टिटवी आपल्या शेतामध्ये आली ती बघ तू.
टिटवीट आहे ना.
टिटवी ना ती बघ, ती बघ पक्षी आहे.
तो पक्षी आहे रे.
पाण्यात कुठे जाणार आता
भिजणार तुझे कपडे ओले होणार. नको आता.
पावसाळ्याच्या टायमाला इकडे माणसं. तदो आपलं शेत माहिती आहे कुठे आहे ते? कुठे आहे सांग. हा, तू आलेला असेल ना पावसाळ्यामध्ये लहानपणी? आपण लावणी करायला एकदम लहान होता प्रयत्न, तेव्हाची आठवण आहे सगळी इकडेची. पाण्यात जायचं थांबाची बघायला येतं काय आहे काय घेवडी फेवडी काय ते.
बघाय कुठे आहे
घेवडी बघ सुकली, शेंगा हा बघ, घेवडीची शेंगा सुकल्या सगळे.
काय एवढी
ही बघ बिया, त्याच्या बिया तरी ठेव.
ओली असती तर भाजी करा नेली असते.
ते सुकल्यात ना, सुकलेल्या बिया ना तर ते निकडांगले ना, दुसरा काय नाही.
हा हा हे बघा, एवढ्या सुक्या शेंगा काढल्या मी. आणि इकडे चहाची पात, हम्म, थोडीशी पात काढा.
चायची पात गेला कोणतरी काढून घेऊन गेला सुद्धा. ठीक आहे, आपल्या दोन दोन वेळ दोन दिवसात कुठं झालं.
हा कुठून गेला प्रज्ञू आतमध्ये?
हा बघा भांबरुडीचा पाला ओरिजिनल. आता हा फुलला आहे. फुलाच्या अगोदर म्हणजे हा एक महिना दीड महिना अगोदर आहे ना, फुलाच्या अगोदर पानं आता पण वापरली तरी चांगलीच आहेत, पण हा जो फ्लेवर आहे हा तो चिकन आपण बनवतो पोपटी, एक नंबर.
पानं असतात फक्त.
आपण कुकरमध्ये बनवू शकतो, तो पण झटपट आणि चांगला बनतो.
हम्म,
पण प्लॅन करू उद्याला बनवू आम्ही घरी.
चांगलं बनतं. हम्म.
बरेच दिवस नाही पोपटी खाल्ले. भांबरुडीचा पाला इथं आमच्या शेतातच भरपूर आहे,
शेंगा पण मस्त लागतात त्या.
मस्त लागतो. शेंगा गावातच घेऊ विकत. पदूला नुसतं पाण्यात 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 झालाय. कारेटा बघ पिकलाय. हा बघ कारेटा इथे बोल जोरात <laughs> एका फटक्यात पडला.
इथे ठेवा. पण नंतर
अरे हा टॉवर झाला नवीन आता तो बघ, बी एस एन एलचा वरती पण सुरू नाही झालाय.
बरं होईल आपल्याला नेटवर्क येईल.
हम्म उमरशेत मध्ये
हो
या ठिकाणी कधी पण या तुम्ही, हा परिसर, हा निसर्ग, हे ठिकाण तुम्हाला एक स्पिरिच्युअल एनर्जी देतं. आमच्या इकडे लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, आमच्या खूप साऱ्या इकडे खाजनातल्या आठवणी आहेत. आमच्या गावच्या इकडे धार्मिक कार्य असलं कुठलं पण की वरच्या साईडला विसर्जन होतं म्हणजे किंवा पूजा वगैरे असं सत्यनारायणाचे, तर आमच्या पलीकडे जाण्याचा हा रस्ता, इथे ब्रिज नाही, बरेच वर्ष वाट बघितली, अजून पण काही ह्या नदीवरती ब्रिज झाला नाही. त्याच्यामुळे आमचं हे केळशी बाजारपेठ या साईडला पुढे एक दोन किलोमीटरवरती खूप लांब असा फेरा म्हणून एक सतरा किलोमीटरचं अंतर वाढतं. इथे जर ब्रिज झाला तर कधीच आम्हाला पटकन जाता येईल. पण इथे होडीवाला असतो सलाम आहे, त्या साईडला आला बघा तिकडे, पण तो बेभरोशी आहे, कधी येतो कधी नसतो. पण मला इच्छा होती पाण्यात जायचं, अरे ओटी भरती लागली, भरती लागली.
हम्म, चांगलं
आता त्याला जायचं होतं पाण्यात, बुडायचं आहे काय
मागे माहिती आपण इथे कोळंबी पकडायला आलेलो इथे इकडे काय नाही मिळाली.
काहीच नव्हती कळंबी सापडत.
तिकडे पलीकडे छान मिळते.
बसला हा त्याच्यात.
फोटो काढा फोटो काढ छान.
हा काचा नाही बस, हे बोलतोय खाली कालवा आहेत काय, कालवा इथं नाही, साखरीला असतात.
आपले
बस खाली. हा आणि अपाट असा पाणी अपाट.
कालवा आता आली असतील, आलेली ते. अय्या खुबे आणल्यास,
प्रज्ञूने मस्त पाण्यामध्ये आंघोळ केली आहे गावाकडच्या खाडीमध्ये येऊन.
खुबे आणले त्याने.
आणि काय जमवलं त्याने? खुब्या जमवल्यात.
खुब्या जमवल्या बा.
हम्म,
पाण्यात कशा काय दिसल्या तुला खुब्या?
तर दगड मध्ये चिकट
हाताने पकडल्यात, दगडमध्ये चिकटल्यात.
अच्छा,
थंडी वाजते का तुला? आता चला.
खिसात तो होता
हा
काय होता
चावी.
आहे की नाही?
हे बघ.
आईच्या गावात
याला? आणि हरवली असतीस मग आता, पाण्यामध्ये पडली असती मग
घराची चावी खिशात घेऊन आलेला खलाशी बॉय, आणि तो पण पाण्यात आंघोळ करून.
कसा तू धपकवू काय तुला? चला
चला चला जा.
हे काय,
खायला पाहिजे.
हा आता खायला का शेंगा खाशील सुक्या?
चल घरी जाऊन भात बनवते.
एवढ्या शेंगा खाशील?
मच्छी बनवले ना, मच्छीची भात बनवते तुला.
हम्म भात खा चल जाऊया.
चल.
हा मस्त परिसर बघितला, इकडे बराच टाइम थांबलो. प्रज्ञाने पाण्यात आंघोळ केली, पाणी भरता भरायला लागले. आणि आमची खाडी आहे, पण नदी आहे इकडे पुढे जाऊन खाडी, आणि इकडे पुढे जाऊन समुद्राला मिळते. अरबी समुद्र जास्त नाही लांब, एक दोन किलोमीटरवरतीच आहे. ही खाडी बनले. ही नदी खूप लांबून असे म्हणणं कळत नाही ते वरून, बारजा नदी.
गावाला आले की सगळ्या प्रकारचे सुख अनुभवता येतात.
हो,
आणि म्हणजे पण पाणी पण जवळ आहे, त्याच्यामुळे मुलांना समुद्र वगैरे फिरायला मिळतो.
फिरायला फेरफटका चांगला वाटतं. आणि ऋतू बघा ना तुम्ही, म्हणजे चार ऋतू असतात, त्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळा अनुभव. आता हेच मी पावसाळ्यात इथे आलो ना, तर इथलं वातावरण वेगळं, इथले मा मिळणारे मासे वेगळे, आजूबाजूचा निसर्ग वेगळा, पाऊस असतो वेगळा फील, थंडीत वेगळा फील, उन्हाळ्यात वेगळा फील, आजूबाजूला मिळणारे रानफळं पावसाळ्यात वेगळा, हिवाळ्यात वेगळा, उन्हाळ्यात वेगळा, असे प्रत्येक ऋतूमध्ये भारी असतं वातावरण.
हो, पावसाळ्यात वेगळा.
या जेवायला रात्रीची वेळ आहे. आम्ही आलो फिरून, समुद्रावरती गेलेलो आणि पदू जेवण झालंय मगाशीच.
फिरून म्हणजे शिकू.
पदूने पाण्यात आंघोळ पण केली. मजा आली का
हा.
समुद्रात
खाडीच्या पाण्यात?
खरा खरा.
खाला खारा पाणी,
खळखळ
मिठा मिठा.
मिठा मिठा. आता मस्त झाला एकदम
पाहिजे.
मम्मी, साखरेला कसं असतं
मस्त,
हम्म.
पाणी?
तसंच खाल्लीस फिश ना तू भाताबरोबर?
एक नंबर झाला पदू, मस्त झाला.
हा.
कशी लागली तुला?
मस्त.
मस्त लागली ना?
हा, केसा का?
असू दे असू दे, इथे बस इथे बस खायला.
नेक्स्ट डे आहे. काल आम्ही बनवलेलं गावामध्ये मच्छी आली. तर दर दिवशी काहीतरी असतं, असं नाही की मच्छीच असते दररोज. आज काय बनतंय बघा इकडे. आज आमच्याकडे काजूचे घर बनत आहेत.
हो,
तर गावाकडची ह्या टायमाला सीझनमध्ये सगळ्यांच्या घरी बनणारी भाजी आहे. पण कालच्या व्हिडिओत दाखवलं आपण काय मच्छी, मांदेली. गावामध्ये मांदेली आलेली आणि दर दिवशी येतं जवळा मांदेली, कधी डोमे, कधी असे मिक्स हेलबेल, अशी वेगळी मच्छी येत असते. त्यानिमित्ताने तुम्हाला गावाकडची recipe दाखवलेली आहे. साधी सिंपल असते आणि ती चुलीवरती बनवल्यानंतर त्याची चव पण भारी लागते. रात्री आम्हाला पहिल्या दिवशी जरा उशीर झाला कारण मुंबईची सवय, पण गावाला लोक आठ नऊ वाजता झोपत. तर चला मंडळी, आता हा आजचा व्हिडिओ इकडे संपवत आहे. उद्याला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you.
bye bye.